नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारवर. युवा स्वाभिमान पक्ष धारणी शहराध्यक्षपदी प्रमोद मानेकर यांची झाली नियुक्ती. प्रमोद मानेकर गेल्या काही वर्षांपासून युवा स्वाभिमान पक्षाचे सक्रिय सदस्य आहेत. अनेक निवडणुकांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग व त्यांचा कुशल संघटनेमुळे कुशल संघटन शैलीमुळे तथा सामाजिक कार्यात त्यांचा असणारा रस पाहता प्रमोद मानेकर यांच्यावर शहराध्यक्षपदी पदाची जबाबदारी युवा स्वाभिमान पक्षाकडून देण्यात आली आहे. होणाऱ्या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आणि पक्ष आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती करत असताना आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यांना पुढील निवडणुकीच्या अनुषंगाने पक्ष वाढीसाठी कार्य करणाऱ्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात येत आहे. युवा स्वाभिमान पक्षाचे अध्यक्ष रवी राणा यांच्या आदेशाने जिल्ह्यात अनेक ठिकठिकाणी नियुक्त्या केल्या जात आहेत. धारणी येथील कार्यक्रमाला जिल्हाध्यक्ष अजय देशमुख, महिला जिल्हाध्यक्ष श्रीमती सोनाली नवले तसेच दुर्योधन जावरकर, तालुका अध्यक्ष, कामगार जिल्हा अध्यक्ष उपेन बचरे यांच्या उपस्थितीत प्रमोद मानेकर यांना शहर अध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली. सहारा समाचारचे प्रतिनिधी मनीष आसरे यांच्या धारणीवरून हा वृत्तांत. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.